संजय राऊत जे म्हणतील ते खरं आहे असं न मानता संजय राऊत जे म्हणतील असंच म्हणायला लागेल या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला एकशे सदोतीस जागा मिळाल्या सहयोगी पक्ष म्हणून महायुतीला दोनशे पस्तीस जागा मिळाल्या आणि ह्या सगळ्या दोनशे पस्तीस आमदारांनी एकमुखाने देवेंद्रजीला मुख्यमंत्री केलाय शिवसेनेचे आमदार राष्ट्रवादीचे आमदार बीजेपीचे आमदार त्यामुळे सर्व मान्य देवेंद्रजीचं व्यक्तिमत्व महाराष्ट्रात आहे ज्या देवेंद्रजींनी चौदा ते एकोणीसला आरक्षण आणि सुविधा या एकमेकात अडकल्या होत्या त्या वेगळ्या केल्या आरक्षण नसतानाही सुविधा आरक्षण नसतानाही हॉस्टेल आरक्षण नसतानाही पन्नास टक्के फी भरणार आरक्षण नसतानाही निर्वाह भत्ता देणार मग आरक्षणही दिलं हायकोर्टात टिकवलं त्यांच्या विरुद्ध दलित असतील किंवा मराठी असतील ओबीसी असतील हे त्यांच्या विरुद्ध कधी जाऊ शकत नाही ओबीसीचं वेगळं मंत्रालय देवेंद्रजीने सुरू केलं आणि त्यामुळे ओबीसीला प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्टेल अशी बहात्तर हॉस्टेल देवीजीने घोषित केली मराठ्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये होईल देवेंदीने घोषित केली त्यामुळे देवेंदी विरुद्ध फुले आंबेडकर अशा प्रकारचा वाद हा संजय राऊतांच्या मनात आहे संजय राऊतांच्या कल्पनेत आहे हा त्यांच्या मनामध्ये असणारा जातीयवाद हा त्यांच्या जा कल्पनेचा जातीवाद व्यवहारात येऊ शकत नाही कारण त्या दलित माणसाला त्या मराठा माणसाला हे माहिती आहे की ह्या माणसाने आम्हाला न्याय दिला मराठे मुख्यमंत्री होते त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही पहिलं मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीस नावाच्या तथाकथित म्हणजे ब्राह्मण हा शब्द हा त्यांना लागू शकत नाही आणि ब्राह्मण हा शब्द लागायचा असेल तर ते जातीने ब्राह्मण असतील पण ते व्यवहाराने ज्याला आपण म्हणतो कर्मट ब्राह्मण अन्याय करणार असं त्याने आता असं कर्मट अन्याय करणार कोणी राहिलंच नाही तो, तो काळ गेला